नमस्कार, Nita's recipe and blog चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज इथं मी गणपति बाप्पांच्या प्रसादासाठी पायनॅपल शिरा बनवणार आहे आणि तेही पायनॅपल न वापरता आज मी गणपति बाप्पांच्या नैवेद्यासाठी पायनॅपल शिरा कसा बनवणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मग चला तर जास्तीचा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पायनॅपल शिरा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. तर हा रवा मी मीडियम घेतलेला आहे आणि त्याच वाटीने सेम इथं पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तसंच इथं पायनॅपल सिरप घेतलेला आहे किंवा क्रश म्हटलं तरी चालेल. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि इथं थोडेसे बदामाचे काप आणि थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. आणि इथं मी पायनॅपल क्रश घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर याची डेट थोडीशी बघून घ्यायची आहे घेताना बरं का. आणि इथं थोडासा फूड कलर घेतलेला आहे, तो कलर येलो कलर आहे. आणि इथं थोडंसं मी व्हॅनिला इसेन्ससुद्धा घेतलेला आहे. तर कोणतीही वस्तू तुम्ही बनवत असाल तर एकाच वाटीने जर साहित्य घेतलं तर ती रेसिपी असो किंवा एखादा पदार्थ असो, परफेक्ट सामान घेतलं की आपली तो पदार्थ कुठेही बिघडत नाही, एकदम परफेक्ट असा बनून तयार होतो. तर आता इथं आपण सर्वात पहिलं गॅस ऑन करून त्याच्यावरती मी एक आता अशी मीडियम साईजची कढई तापत ठेवतीये आणि त्यामध्ये आता हे तूप जे आहे ते सगळं आपल्याला पूर्णपणे याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे जे तूप बनवलेलं आहे ते मी एकदम घरचं देशी तूप घरगुती बनवलेलं आहे. तर ह्या तुपाची जर का तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर तीसुद्धा मी माझ्या चॅनलवरती अपलोड केली आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता हा रवा जो आहे तो याच्यामध्ये आपण या तुपामध्ये ॲड करू आणि मस्त असं मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं परतवून घेऊया. आणि तुमच्याकडे जर का तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तुपाऐवजी तेल वापरू शकता किंवा थोडा डालडा वापरला तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की म्हणजे तूपच वापरायला पाहिजे, कसं सर्वांकडं अवेलेबल असतं असं नाही, म्हणून मी थोडंसं त्याचं सोल्युशन सांगितलं तुम्हाला. पण साधारणतः तसं म्हटलं तर आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी हा शिरा बनवत आहे, त्यामुळे तुपाचा वापर केला तरी अतिउत्तम. आणि रवा भाजण्यासाठी ही प्रोसेस जी आहे ना, आपल्याला एकदम मीडियम गॅसवरतीच रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. जेवढा थोडा वेळ जास्त लागेल ना तेवढा वेळ रवा आपला मस्त भाजला जातो. जेवढा जास्त वेळ भाजल तेवढा जास्त या आपल्या शिऱ्याला टेस्ट येते.
तर इथं आपला शिरा भाजत आहे तोपर्यंत इथं शेजारीच गॅसवरती एका कढईमध्ये हा एक मीडियम गॅस आहे, सॉरी ग्लास आहे, तर एक ग्लासभर पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. तर पाण्याच्या ऐवजी तुम्ही इथं दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो शिरा बनवताना दुधाचा वापर जर केला तर थोडा चिकट होतो, पाण्याचा वापर केला तर सुटसुटीत असा मस्त बनून तयार होतो आपला शिरा. तर हा रवा मस्त असा मी सोनेरी गोल्डन असा थोडासा कलर येऊस तोपर्यंत व्यवस्थित असा भाजून घेतला. तर इथं मी थोडेसे अर्धे ड्रायफ्रूट्स घालून घेते आणि अर्धे नंतरसाठी थोडे ठेवून देते. आणि इथं साईडला जे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं करून अंदाजाने आपण घालायचं आहे. आणि पाणी टाकताना एकदम असं बक्कन टाकायचे नाही, अंदाज घेऊन थोडं थोडं असं ॲड करायचं आहे. आणि शिरा वगैरे कधी बनवत असाल किंवा बनवायचा असेल तर थंड पाण्याचा वापर करायचा नाही, कोमट पाणी करून घ्यायचं किंवा उकळून घेतलं तरीसुद्धा चालेल. मग आपला शिरा छान असा फडफडीत होतो. तर एक वाटी रवा घेतला होता, एक वाटी रव्यासाठी आपल्याला ही दीड वाटी रवा घे सॉरी दीड वाटी पाणी लागलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करूया. मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखरसुद्धा यावेळी घातली ना मस्त असा शिरा फडफडीत आणि मऊ लुसलुशीत होतो. तर इथं साखरचा वापर थोडा मी कमीच केलेला आहे, कारण आपलं जे पायनॅपलचं सिरप आहे किंवा क्रश आहे त्याच्यामध्ये सुद्धा गोडाचं प्रमाण थोडंफार असतं. आणि जर का तुम्हाला जास्त गोड खायचं असेल तर तुम्ही थोडे अजून साखर वाढवू शकता. तर मी इथं थोडी कमीच टाकलेली आहे. आणि इथं मी थोडंसं केसरसुद्धा याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे फ्लेवर छान येतो शिऱ्याला. थोडा मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 2 मिनिटासाठी व्यवस्थित असा वाफवून घेऊ. तर 2 मिनिट झालेले आहे, त्याचं आता आपण झाकण उघडून पाहूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हार शिरा आपला बनलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण पायनॅपल सिरप ॲड करूया. तर पायनॅपल सिरप वापरून खरंच खूप छान टेस्ट येते आपल्या या शिऱ्याला. प्रसादासाठीच काही तुम्हाला कधी आधीमध्ये जरी खावं वाटलं तरीसुद्धा अशा पद्धतीने शिरा बनवून तुम्ही कधीही खाऊ शकता. थोडंसं मिक्स करून घेऊया. तर इथं मला थोडासा कलर कमी वाटत आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये आता जो येलो कलर घेतला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, तो याच्यामध्ये आता थोडंसं मिक्स करूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि व्हॅनिला इसेन्ससुद्धा इथं आताच थोडंसं ॲड करूया, एक 2च बूंद टाकलेला आहे मी. आणि मस्त असं मिक्स करून घेऊया.
तर इथं मी विलायचीचा थोडाफारसुद्धा वापर केलेला नाही, कारण विलायचीचा वापर कधी करायचा, जेव्हा आपण नॉर्मली शिरा बनवतो त्यावेळेस विलायचीचा वापर केला तरी चालतो. तर इथं आपण सिरप वापरलेला आहे आपलं पायनॅपलचा, त्यामुळे विलायचीचा वापर केलेला नाही. सिम्पलसंच असं बनवलेलं आहे. तर मिक्स करून व्यवस्थित असं घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि पुन्हा एकदा 1 मिनिटभर वाफवून घेऊया. तर इथं आता 1 मिनिट झालेला आहे, झाकण उघडून पाहूया. तर तुम्ही इथं बघू शकता दिसायला सुद्धा खूपच सुंदर सुंदर दिसत आहे. तर इथं पायनॅपल क्रश वापरून मस्त असा आपला प्रसादासाठी शिरा बनवून तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर आता हा शिरा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि एकाच वाटीमध्ये खरं म्हटलं तर खूप असा भरपूर असा फुलून शिरा आपला हा तयार होतो. आणि आता इथं थोडेसे मी वाचवून ड्रायफ्रूट्स ठेवले होते, ते थोडंसं वरतून असं ॲड करून घेऊया. आणि प्रसादासाठी आपण शिरा बनवत आहे म्हटलं तर त्याच्यावरती तुळशीचं पान तर नक्कीच ठेवावं. तर तुम्ही इथं बघू शकता प्रसादासाठी मस्त असा आपला शिरा बनवून तयार झाला आहे. पहा, तर तुम्हीसुद्धा आता या गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी अशा पद्धतीने पायनॅपल क्रश वापरून शिरा बनवायला एकदा नक्कीच ट्राय करा. आणि तो कसा बनला आहे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.